नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक सोळा दिवस आणि रात्र याविषयी माहिती बघणार आहोत. सेवंता रोज सकाळी पावणे सात वाजता जागी होते. विद्यार्थी मित्रांनो, दोन चित्र दिलेली आहेत आणि ते तिच्या सकाळी उठण्यासंदर्भात आहेत. दोन्ही चित्रांमध्ये कोणते फरक आहेत, ते कशामुळे पडले आहे? तर इथे बघा, पहिल्या चित्रात उजेड झालेला आहे आणि दुसऱ्या चित्रात पूर्णतः उजेड झालेला नाही. यावरून घडीत जरी पावणे सात वाजले असतील तरी पण सूर्योदय या चित्रात आधी झालेला आहे आणि या चित्रात उशिरा झालेला आहे. आणि हे कशामुळे घडले असेल तर या प्रश्नाचे उत्तर सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आकार एखाद्या भल्या थोरल्या चेंडूसारखा गोल आहे. त्यामुळे सूर्याचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर एका वेळेस पोहोचत नाही. अर्ध्या पृथ्वीवर प्रकाश पडतो तर अर्ध्या पृथ्वीवर अंधार असतो. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेथे दिवस आहे असे म्हणतात. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो, तेथे रात्र आहे असे म्हणतात. दिवस आणि रात्र यांच्या पाठशिवणीचा खेळ आपण रोज पाहतो. दिवसानंतर रात्र येते आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस येतो. हे चक्र न थांबता सुरू असते. याचे कारण काय असेल तर आपण बघूया. भोवरा जसा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. म्हणजेच जेथे दिवस आहे तिथे काही वेळाने रात्र होते आणि रात्र आहे तिथे काही वेळाने दिवस होतो. अशा प्रकारे पृथ्वीवर दिवस आणि रात्र एकामागून एक होत असते. माहित आहे का तुम्हाला? सूर्य सकाळी पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे सरकत जातो. सायंकाळी तो पश्चिमेकडे मावळतो, म्हणून सूर्य पृथ्वीभोवती फिरतो असे आपल्याला वाटते, पण तो केवळ भास असतो. प्रत्यक्षात पृथ्वी स्वतःभोवती फिरते, म्हणून पृथ्वीवर दिवस आणि रात्र होतात. पृथ्वीच्या स्वतःभोवती या फिरण्याला पृथ्वीचे परिवलन असे म्हणतात. करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक कोष्टक दिलेला आहे. काही दिन काही दिनदर्शिकांमध्ये सूर्योदयाची आणि सूर्यास्ताची वेळ लिहिलेली असते. अशी यंदाची दिनदर्शिका घ्या. दिनदर्शिकेचे वापर करून पुढील कोष्टक पूर्ण करा. जसा इथे मे महिना घेतलेला आहे. मे महिन्यात सूर्योदय आणि सूर्यास्त चार तारखेला, आठ तारखेला, बारा, सोळा, वीस, चोवीस आणि अठ्ठावीस तारखेला. तसाच दुसऱ्या कोष्टकात नोव्हेंबर महिना घेतलेला आहे. तुम्हाला काय आढळून येईल?
नोव्हेंबर महिन्यात सूर्योदय उशिरा होत जातो तर सूर्यास्त लवकर होतो. मे महिन्यात सूर्योदय लवकर होतो तर सूर्यास्त उशिरा होतो. यावरून काय उलगडते? नोव्हेंबर महिन्यात दिवस लहान लहान होत जातो आणि रात्र मोठी मोठी होत जाते. मे महिन्यात दिवस मोठा मोठा होत जातो आणि रात्र लहान लहान होत जाते. आता आपली खात्री झाली की दररोज दिवस बारा तासांचा आणि रात्र बारा तासांची नसते. माहित आहे का तुम्हाला? संपूर्ण वर्षात एकवीस मार्च आणि बावीस सप्टेंबर या अशा दोनच तारखा आहेत की त्या तारखांना बारा तासाचा दिवस आणि बारा तासांची रात्र असते. एकवीस मार्च रोजी बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र असते. त्यानंतर हळूहळू आपल्याकडे दिवस मोठा होत जातो, रात्र लहान होत जाते. असे एकवीस जून पर्यंत चालते. एकवीस जून या तारखेला आपल्याकडे सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. एकवीस जून पासून दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. असे बावीस सप्टेंबर पर्यंत चालते. परत बावीस सप्टेंबर या रोजी बारा तासाचा दिवस आणि बारा तासाची रात्र असते. त्या पुढील काळात दिवस आणखी लहान होत जातो, रात्र आणखी मोठी मोठी होत असते. असे बावीस डिसेंबर पर्यंत चालते. बावीस डिसेंबर या तारखेला आपल्याकडे सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. बावीस डिसेंबर पासून दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. असे एकवीस मार्च पर्यंत चालते. बावीस मार्च पासून हे चक्र पुन्हा नव्यानं सुरू होते. माहित आहे का तुम्हाला? ज्या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान असते त्या काळात उन्हाळा येतो. ज्या काळात दिवस लहान आणि रात्र मोठी असते त्या काळात हिवाळा येतो. हे नेहमी लक्षात ठेवा. दिवस लहान मोठा होत जाणे आणि ऋतू बदलणे यांचा संबंध असतो. आपण काय शिकलो या पाठातून? सूर्याचा प्रकाश एकाच वेळी संपूर्ण पृथ्वीवर पोहोचत नाही, म्हणून अर्ध्या पृथ्वीवर प्रकाश असतो तर अर्ध्या पृथ्वीवर अंधार. पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, त्यामुळे प्रकाशात असणारा भाग अंधारात जातो तर अंधारातला भाग प्रकाशात येतो. त्यामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र येतात. दिवसाचे चोवीस तास असतात, तथापि वर्षभरात केवळ बावीस मार्च आणि बावीस सप्टेंबरला रात्र आणि दिवस बारा बारा तासांचे असतात. डिसेंबर ते जून दिवस मोठा मोठा होत जातो तर जून ते डिसेंबर दिवस लहान लहान होत जातो. बावीस मार्च पासून एकवीस जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. एकवीस जून पासून बावीस सप्टेंबर पर्यंत दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. बावीस सप्टेंबर पासून बावीस डिसेंबर पर्यंत दिवस आणखी लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. बावीस डिसेंबर पासून पुन्हा दिवस मोठा होत जातो, रात्र लहान होत जाते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.